नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे पाहताय तुम्ही स्पिरुलिना म्हणजे एक शेवाळ असते, हिरवं निळं शेवाळ म्हणू शकता. हे सुपर फूड म्हणून ओळखलं जातं. याचे भरपूर हेल्थ बेनिफिट्स आहेत आणि हे जागतिक पातळीवरती याला सुपर फूड म्हणून ओळखतात, त्याची खूप मागणी आहे. तर शेतकरी ते उद्योजकच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Spirulina farming विषयी. माझं नाव मेहुल अनिता महेंद्र शाह आणि आपलं चॅनल आहे the Kisan college, यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण गेले 6 वर्ष जे Spirulina farming करतायत त्यामधील चढ उतार पाहिलेले आहेत, कसं केलं जातं काय याची डिटेल माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत श्री नमित पाटील सर, गाव वारुंजी, तालुका कराड, जिल्हा सातारा, जे की माझ्या गावापासून एक 15 ते 20 किलोमीटर वरती आहे. तर आज आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपलं पेज नक्कीच सबस्क्राईब करा. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आता आम्हाला सर्वप्रथम सांगा की स्पिरुलिना म्हणजे काय आणि दुसरी गोष्ट तुम्ही यामध्ये कसे आलात, तुमचं बॅकग्राऊंड एक बेसिक.
स्पिरुलिना हे एक निळं हिरवं शेवाळ आहे, ज्याचा म्हणजे खूप चांगल्या प्रकारे हेल्थ सप्लिमेंट म्हणून उपयोग केला जातो. स्पिरुलिना प्रकल्प चालू करण्याचं म्हणजे असं की इंजिनिअरिंग कंप्लीट झाल्यानंतर असे बरेचसे बिझनेस वगैरे शोधत होतो. त्यानंतर मला एक Spirulina farming करण्याची एक आयडिया सुचली. मग मी Spirulina farming ह्याचा फ्युचर स्कोप बघता वगैरे ना Spirulina farming चालू करायचं ठरवलं.
हे किती वर्षापूर्वीचं?
हे 2019मध्ये आपण 6 वर्षापूर्वी चालू केलेलं.
त्यावेळी तुमची डिग्री कंप्लीट झालेली होती.
हो, डिग्री कंप्लीट झालेली मेकॅनिकल.
त्यानंतर तुम्ही डिरेक्टली असं शोधतच होता काही करा.
हो, मी डिग्री कंप्लीट झाल्यानंतर मी म्हणजे शोधत होतो, एक युनिक बिझनेस आयडिया शोधत होतो, तेव्हा ही बिझनेस आयडिया सापडली मला.
मग तुम्हाला हे कुठं सापडलं होतं? मग त्यावेळी तर युट्यूब वरती का दुसरं काय त्याला हे होतं?
मला एका म्हणजे एक डॉक्टर होते, त्यांनी मला सजेस्ट केलेली ही आयडिया की ह्यामध्ये फ्युचर स्कोप वगैरे खूप चांगल्या प्रकारे आहे, तर मी ही आयडिया इम्प्लिमेंट करायचं ठरवलं.
बर. आणि मग स्पिरुलिना म्हणजे हिरवं, तुम्ही शेवाळ म्हणला, हिरवं निळं शेवाळ, मग याचं दुसरं म्हणजे सायंटिफिक किंवा काय असतं किंवा कसं काय?
ओके, हो. ह्याला काय आहे की नासाने याला सुपरफूड म्हणून डिक्लेअर केलेलं आहे, कारण कसं आहे की ह्यामध्ये न्यूट्रिशन इतक्या म्हणजे चांगल्या प्रमाणात आहेत, जसे की मटन, चिकन, अंडी ह्यापेक्षा 3 पटींनी जास्त प्रोटीन, दुधापेक्षा 5 पटींनी जास्त कॅल्शियम, पालकपेक्षा 50 पटींनी जास्त आयर्न आहे ह्यामध्ये, पपई आणि गाजर ह्यापेक्षा 10 आणि 20 पटींनी जास्त बीटा कॅरोटीन नावाचा एक घटक असतो, तो स्पिरुलिनामध्ये चांगल्या प्रकारे आहे.
बर बर.
म्हणजे एक ह्युमन डेव्हलपमेंटसाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या स्पिरुलिनामध्ये म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे सापडतात.
आणि मग ह्याला आपण मोडताना व्हेजिटेरियनच येतं ना?
हां, हे व्हेजिटेरियनच आहे, vegetarian plant based protein.
Plant based म्हणजे जी लोक व्हेजिटेरियन आहेत ज्यांना हे सगळं मिळत नाही त्यांच्यासाठी सप्लिमेंट म्हणून उत्तम आहे,
हां, राईट. हे व्हेजिटेरियन लोकांना आणि ॲज वेल ॲज म्हणजे सर्वांसाठीच हे एक सुपरफूड म्हणून चांगल्या प्रकारे गरजेचं आहे.
खूप गरजेचं आहे. मग आता आपण हे जाणून घेतलं बेसिक स्पिरुलिना विषयी. तर आता आपण यांचा प्लांट आहे, तुमच्या प्लांटची माहिती सांगा आणि मग हे कसं स्पिरुलिना फार्मिंगचं गणित आलं किंवा कसं चालू केलं जातं ते जरा थोडी माहिती द्या.
हा आपला टोटल 2 गुंठ्याचा प्लांट आहे. ह्यामध्ये 15,000 लिटरचे 2 टँक आहेत, म्हणजे टोटल 30,000 लिटर स्पिरुलिना आपण म्हणजे पाण्यामध्ये ग्रो करतोय.
हा पूर्णपणे आपण बंदिस्त प्लांट चालू केलेला आहे, जेणेकरून ह्यामध्ये 12 महिने प्लांट हा आपला चालू राहू शकतोय.
चालू राहील.
आणि ह्यामध्ये कंटॅमिनेशन चान्सेस जसे की किडे, प्राणी, धूळ वगैरे पडायचं चान्स खूप प्रमाणात कमी असतात, म्हणजे नेग्लिजिबल आहेत ह्या गोष्टी.
कमी आहे, नगण्यच आहेत. हा,
त्यामुळे ह्याची क्वालिटी म्हणजे चांगल्या प्रकारे असते. म्हणजे हे टोटली ह्युमन कन्झम्पशनसाठीच आपण वापरलं जातं.
बरं. मग आता हे आपण चालू कसं करायचं, म्हणजे याची थोडी माहिती द्या की यामध्ये कल्चर कसं, पाणी कसं, ते परत तुम्ही ते मोटर वगैरे लावली आहे, याची जरा माहिती द्या.
Spirulina farming चालू करताना काय की आपण टँक रेडी झाल्यानंतर काय करतो, त्यामध्ये पिण्यायोग्य पाणी घेतो, त्यामध्ये sodium bicarbonate, NPK, magnesium sulphate आणि मोठं मीठ ह्या चार गोष्टी त्यामध्ये पाण्याच्या हिशोबाने ॲड केल्या जातात.
हे कशासाठी टाकल्या जातात?
हे पाण्याचा pH वाढवण्यासाठी आहे ना, ह्या गोष्टी त्यामध्ये ॲड केल्या जातात. तसंच स्पिरुलिना जगण्यासाठी एक क्लायमेट हवं आहे, म्हणजे एक मीडिया हवं आहे. त्यामध्ये स्पिरुलिना म्हणजे स्पिरुलिना काय होतं की 10.5 ते 11 ह्या pH मध्ये ना चांगल्या प्रकारे ग्रो होतं.
वाढतं म्हणजे त्याची रिक्वायरमेंट ती आहे,
हां, ह्या रिक्वायरमेंट आहे. त्यामुळं त्या पाण्यामध्ये आपण ह्या गोष्टी चार गोष्टी टाकल्यानंतर पाण्याचं pH automatically वाढतं, अल्कलाईन वॉटर होतंय आणि स्पिरुलिना जगण्यासाठी एक हे मीडिया तयार होतोय.
अल्कलाईन वॉटर हवं आहे त्याला.
ह्यामधून आपण त्यामध्ये ह्या गोष्टी टाकल्यानंतर स्पिरुलिनाचं मदर कल्चर त्यामध्ये टाकलं जातं. आज जर 1 तारीख असेल तर 15 तारखेपर्यंत म्हणजे 15 दिवस त्याला पूर्णपणे ग्रोथ होण्यासाठी, पहिले 15 दिवस पूर्णपणे ग्रोथ होण्यासाठी लागतात. त्यानंतर मग त्याचं हार्वेस्टिंग आपण करायला लागतो.
म्हणजे पहिलं हार्वेस्टिंग 15 दिवसातून चालू होतं.
हो, बरोबर.
आणि मग ते कधी कधी हार्वेस्टिंग केलं जातं?
15 दिवस, पहिले 15 दिवस झाल्यानंतर त्याचं दररोज आपण हार्वेस्टिंग चालू करू शकतो.
बरं, म्हणजे दररोज आपल्याला ते हार्वेस्टिंग करता येऊ शकतं.
हो, दररोज ह्याचं उत्पादन आपल्याला मिळतं.
पण मग ते सीझन असतो त्याला का 12 महिने चालतं ते कसं?
हे आता कसं आहे की तुम्ही इंडोर कल्टिवेशन करणार असाल तर हे 12 महिने तुमचं चालू राहतं प्रोडक्शन. जर ते तुम्ही ओपनली कल्टिवेशन केलं, हां, ओपनली केलं तर ते कसं आहे, पाऊस पडल्यावरती pH imbalance होण्याचे वगैरे आहे ना खूप प्रमाण होतं.
आउटडोअर जर आपण ओपनली केलं, हा, अच्छा,
त्यामुळे ते स्पिरुलिना शक्यतो ओपनली करायचं म्हटल्यावरती एक पाऊस, हां, पाऊस सोडून बाकीच्या सीझनमध्ये चांगल्या प्रकारे येतं.
रिस्की आहे. तर सर मग आता हे हार्वेस्टिंग कसं केलं जातं त्याची थोडी माहिती द्याल?
हार्वेस्टिंग काय करतो आपण, सकाळ सकाळी दररोज 8 ते 10 या वेळेत आहे ना, म्हणजे स्पिरुलिनाचं दुधावरती कशी शाई येते त्या प्रकारे आपण स्पिरुलिनाचं पण वरती वरती लेअर आलेलं असतं.
हा, बरोबर.
मग तो लेअर आपण ह्या फिल्ट्रेशन क्लोथमधून वगैरे पास करून घेतो.
म्हणजे हे त्यामध्ये ठेवलेलं असतं टँकमध्ये,
हां, हे त्यामध्ये ठेवलेलं असतंय. त्यामधून फक्त मोटरच्या सहाय्याने आपण पाणी पंपिंग करून ह्यातून फिल्टर करून घेतो.
मग यामध्ये सोडायचं, त्यानंतर ते पाणी खाली जाईल आणि स्पिरुलिना वरती.
हां, पाणी खाली स्पिरुलिनावरती राहतं. मग स्पिरुलिना हे वेट बायोमासमध्ये आहे ना झाल्यानंतर त्याला एक स्वच्छ पाण्याने त्याला धुतलं जातं स्टार्टिंगला.
ते कसं याच्यावरती धुतलं जातं?
हां, ह्याच्यावरतीच धुतलं जातं. म्हणजे एक चांगल्या म्हणजे पिण्यायोग्य पाण्याने त्याला क्लीन वॉश करून घेतलं जातं आणि त्यानंतर मग त्याला सन ड्राईंग किंवा ट्रे ड्राईंगसाठी आपण त्याला सुकवण्यासाठी घालतो, ठेवतो.
हा हा, ठेवतो. मग ते किती दिवसामध्ये ड्राय होतं?
सन ड्राय होण्यासाठी त्याला 1 ते 2 दिवस जातात आणि ट्रे ड्रायरमध्ये त्याला 8 ते 10 तासात ते कम्प्लिटली ड्राय होऊन जातं.
ड्राय होतं. मग त्याचं आता हे तुमचं सन ड्राईंगचं आहे का ट्रे ड्राईंगचं आहे?
हे सन ड्राईंगचं मटेरियल आहे. हे ह्या प्रकारे असं ड्राय होतं.
अच्छा,
या प्रकारे.
आणि मग आता याचेच म्हणजे हे पापुद्रे म्हणू शकतो आपण याला, फ्लेक्स.
हो, ह्याला फ्लेक्स म्हणतात, स्पिरुलिनाचे फ्लेक्स.
अच्छा, हा.
हां, ह्यानंतर ह्याला काय होतं की ह्याचं ग्राइंडिंग केलं जातं, पावडर फॉर्म मध्ये ह्याचं रूपांतर केलं जातं आणि मग त्यानंतर टॅबलेटिंग करतो आपण त्याचं.
टॅबलेटिंग करतो किंवा मग पावडर म्हणून पण सेल केलं.
बरोबर, पावडर म्हणून आणि टॅबलेट म्हणून आपण ह्याचं सेल करतो.
मग अशी टॅबलेट केवढी आहे, म्हणजे टॅबलेट दाखवू शकता तुम्ही?
हां, हे अशा प्रकारे टॅबलेट्स असतात ह्याचे. तर आपण हे पॅकेजिंग करून 120 टॅबलेटचं पॅकेजिंग आहे, ते 120 टॅबलेटच्या पॅकेजिंग किंवा 60 टॅबलेटच्या पॅकेजिंगमध्ये आपण ह्याचं विक्री करतो.
म्हणजे याच्यापासून तुम्ही ग्राइंडर करून ते स्पिरुलिनाचे टॅबलेट्स बनवले जातात आणि हे डिरेक्टली कन्झ्युमेबल आहे, म्हणजे
बरोबर बरोबर. हां, डायरेक्टली हे पाण्यासोबत कन्झ्युम केलं जातं.
पाण्यासोबत घेतलं जातं, म्हणजे त्याचा आपल्याला डेली लाईफमध्ये आपण घेऊ शकतो.
हो, बरोबर. हो, डेली लाईफमध्ये ह्याचं सकाळी 2 टॅबलेट्स आणि संध्याकाळी 2 टॅबलेट्स अनाशपोटी घेतलेले आहे ना, चांगले रिझल्ट्स येतात.
बरोबर. मग आता हे फार्मिंग विषयी मार्केटवरती येऊच आपण, पण फार्मिंग विषयी झालं तर आपल्याला पाणी सोडायचं आहे, त्यानंतर या चार गोष्टी NPK वगैरे तुम्ही सांगितलं.
बरोबर.
पाणी म्हणजे मेंटेन करायचं अल्कलाईन वॉटर, त्यानंतर मदर कल्चर सोडायचंय आणि 15 दिवसापासून स्पिरुलिना आपली चालू होईल.
चालू होते हार्वेस्टिंग.
त्यानंतर हार्वेस्टिंग करताना आपल्याला अशा पद्धतीचं सीव मध्ये ते क्लिअर करून घ्यायचंय.
बरोबर.
नंतर ड्राय किती दिवसासाठी करायचंय? सनड्राईंगला, सनड्राईंग एका दिवसामध्ये होऊन जातं.
ड्राय एका दिवसासाठी. हां, एका दिवसामध्ये होऊन जातं. चांगलं जर टेम्परेचर असेल, सोलार ड्रायर वगैरे तर तुम्ही यूज केला तर एका दिवसामध्ये पण स्पिरुलिना होऊन जातं, ड्राय होऊन जातं.
बर, होऊन जाते. मग त्यानंतर तुम्ही ग्राइंडिंग करून कॅप्सूल बनवले, म्हणजे टॅबलेट्स बनवले.
बरोबर, टॅबलेट्स बनवले. बरोबर
आता ही सर्व प्रोसेस तर ऐकायला तर सोपी वाटते, पण यामध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याकडून चुकू शकतात किंवा बॅच खराब होऊ शकते.
बरोबर.
तर हे म्हणजे जितकं ऐकायला सोपं वाटते, मग त्यामधील थोडे चॅलेंजेस आम्हाला सांगा.
Spirulina farming करण्यासाठी असं कोणतंही म्हणजे चॅलेंज येत नाही. मेन आपल्याला pH maintain ठेवायचं असतं की जेणेकरून स्पिरुलिनाची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते. जर ह्याचा pH जर इम्बॅलन्स झाला तर त्याची ग्रोथ मंदावते आणि ते मरू पण शकतं.
बरोबर. अच्छा, मग तेवढंच म्हणजे पीएच बॅलन्स राहिला आणि आपलं तर बंदिस्त आहे, त्यामुळे बाकीचे आपल्याला जास्त काही येत
हां, pH. आणि ह्याला थोडीफार एक सनलाईट गरजेची असते, कारण कुठलंही प्लांट असेल तर त्याला सनलाईट गरजेची असते.
लागणार आहे,
सनलाईटवरतीच त्याची ग्रोथ वगैरे होत असते. तर
म्हणून आपला तो ट्रान्सपरंट सनलाईट पास होणारा आपला पत्रा आहे
हां, सनलाईट पास होणारा हा पॉलिकार्बोनेट शीट आपण ह्याला पॉलिकार्बोनेट शीटने आपण कव्हर केलेलं आहे.
वापरलेला आहे.
ह्याचे मेन दोन उद्देश आहेत की 12 महिने प्लांट कंटिन्युअस चालेल आणि कंटॅमिनेशन चान्सेस ह्याचं काहीच नाही आहेत.
बरोबर, निग्लिजेबल होणार आहे.
येस,
मग आता स्पिरुलिना आपण उगवलं, तुमचं हार्वेस्टिंग झालं, मी समजा त्याच्या टॅबलेट्स बनवल्या, तर आता याला तुम्ही पावडरसाठी म्हणा किंवा टॅबलेटसाठी तुम्ही स्वतः कसं मार्केट उपलब्ध केलेलं आहे? कारण की बरेच असे फार्मिंग बिझनेस आहेत की ज्याचं मार्केटमुळं बनवून सुद्धा लोक फेल होत आहेत किंवा त्याच्याबद्दल मग निगेटिव्हिटी पसरली जाते.
बरोबर.
याच्याविषयी सत्य जे काय आहे ते तुम्ही सांगू शकता. 6-7 वर्षाचा अनुभव आहे, त्यानुसार आम्हाला मार्गदर्शन करा.
Spirulina farming करताना मेन चॅलेंज म्हणजे मार्केटिंगचं असते. म्हणजे मार्केट इझिली अवेलेबल नाही आहे ह्यासाठी. तर तुम्हाला मार्केटिंग करण्यासाठी लोकांपर्यंत पोचावं लागतं.
हा,
म्हणजे स्पिरुलिनाचे हेल्थ बेनिफिट्स वगैरे आहेत ना, लोकांना चांगल्या प्रकारे अवेअरनेस नाही आहे.
अजून अवेअरनेस नाहीये.
त्यामुळं लोकांना स्पिरुलिनाचे हेल्थ बेनिफिट्स काय आहेत हे समजावून सांगावं लागतं. त्यानंतर तुमचं मार्केटिंग होऊ शकतं.
आता आम्ही सेल करताना कसं आहे की पहिल्यांदा स्टार्टिंग करताना आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो, लोकांना थोडे थोडे सॅम्पल्स दिले, जेणेकरून लोकांनी ते कन्झम्पशन डायरेक्टली डॉक्टरांपेक्षा डायरेक्टली आम्ही लोकांपर्यंत पोहोचून त्याचं मार्केटिंग करायला चालू केलं, जेणेकरून लोकांनी हे कन्झ्युम करावं आणि त्याचं कन्झम्पशन झाल्यानंतर त्यांना येणारे हेल्थ बेनिफिट्स हे ते रिझल्ट्समुळे रिपीट होणार आहेत.
म्हणजे डॉक्टर्स किंवा अशा लोकांना. बर, रिझल्ट्स मुळे ते परत रिपीट होणारच आहे.
मग ते लोक काय करतात की एकाला रिझल्ट आल्यावरती ते चार चौघांना ऑटोमॅटिकली सांगतात.
रेफर करतात, रेफर करतात.
मग असं मार्केट आमचं होत गेलं. आता आम्ही सेल करताना म्हणजे सोशल मीडिया मार्केटिंग करून परत e commerce, Flipkart, Amazon, Flipkart, Meesho या मिशोवरती पण आम्ही चांगल्या प्रकारे सेल करतो.
Amazon, Flipkart, मिशोवरती पण. बर,
मग असंच तुम्ही म्हणजे स्पिरुलिना farming करताना तुम्हाला मेन मार्केटिंगचंच खूप मोठं चॅलेंज आहे. तर तुम्ही हे ह्या प्रकारे तुम्ही मार्केटिंग करून चांगल्या प्रकारे स्पिरुलिना farming करून बेनिफिट घेऊ शकता.
मग तुमचा सल्ला काय राहील? सपोज मला आता चालू करायचं झालं तर मी बेसिक किती स्टेटअप पासून चालू करावं, इंडोर करावं, आउटडोर करावं आणि त्याला साधारणपणे किती खर्च येईल स्टार्टिंग करण्यासाठी, त्याची थोडी माहिती द्या.
Spirulina farming जर चालू करायचं असेल तर तुम्ही कमीत कमी एका गुंठ्यापासून चालू करू शकताय, जेणेकरून त्यातून तुम्हाला एक उत्पन्न दिसू शकतंय. एका गुंठ्यापासून तुम्हाला महिन्याला 15 ते 20 किलो पावडरचं उत्पादन मिळतं.
येऊ शकतो
आणि तुम्ही चालू करताना स्टार्टिंगला कसं आहे की तुम्ही ओपनली कल्टिवेट म्हणजे कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करून आहे ना तुम्ही चालू करा, जेणेकरून म्हणजे तुमचं हळूहळू मार्केट पण डेव्हलप होईल आणि तुम्हाला हां तेच की तुम्ही त्या प्रकारे सेल पण करू शकता.
खर्चामध्ये. तुम्हाला एकदा कॉन्फिडन्स आला की तुम्ही
आणि जेव्हा तुम्हाला चांगलं त्यातून प्रॉफिट भेटायला लागेल तर तेव्हा तुम्ही कव्हर वगैरे करायचा, नाहीतर अजून त्यामध्ये काहीतरी फॅसिलिटी यूज करायचं वगैरे आहे ना, तर तुम्ही विचार करू शकता. स्टार्टिंगला तुम्ही चालू करताना ओपनली फार्मिंग आणि कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमधून चालू करा.
मग स्टार्टिंगला तरी किती इन्व्हेस्टमेंट लागत असेल?
एका गुंठ्यासाठी ओपनली करायचं झालं तर 1 ते 2 लाख रुपये खर्च येतोय. तर
म्हणजे हा सिमेंटचा टँक करू,
नाही, ह्या सिमेंटचे टँक वगैरे करायची काही गरज नाही. तुम्ही टार्पोलिन वगैरे आहे ना, शेततळ्याचा पेपर असतोय, तर तो यूज करून Spirulina farming चालू करू शकता.
बर, त्याच्यामध्ये सुद्धा करू शकतो. बरोबर. मग आता हे जी पावडर तुम्ही म्हणला 15 ते 20 किलो येईल, म्हणजे साधारणपणे एका गुंठ्यामध्ये, त्या पावडरचा किलोचा दर काय असतो?
बरोबर. पावडर ही साधारणतः चांगल्या क्वालिटीची असेल तर 1000 रुपये किलोप्रमाणे ना जाते.
हा,
आणि जर तेच जर तुम्ही टॅबलेट्स फॉर्ममध्ये जर विकायला गेला तर त्याचा रेट हा 3 ते 4 पटीने वाढतो, जसं की 4 ते 5 हजार रुपये किलो टॅबलेट्स विकल्या जातात.
किलोनं ते आपलं जाणार आहे. आणि मग याला असं काय असतं की एक्सपायरी डेट आहे किंवा काय?
स्पिरुलिना चांगल्या प्रकारे ड्राय केलं तर त्याला 2 ते 3 वर्ष काहीही होत नाही.
बरोबर, म्हणजे 2 ते 3 वर्षात आपल्याला काही अडचण नाही.
हो, तेच तेच.
मग अशा पद्धतीने आपण लहान सेटअप सुद्धा चालू करू शकतोय.
हो, बरोबर.
मग त्यामध्ये हळूहळू आपण स्केल. मग आता सर, आता हे चालू करताना तुम्ही काही ट्रेनिंग वगैरे प्रोव्हाइड करता आपल्या सेटअप वरती किंवा काय?
हो, आपण ट्रेनिंग प्रोग्राम अरेंज करतो. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी ट्रेनिंग प्रोग्राम असतो. त्यामध्ये practical plus theoretical part cover केला जातो, जेणेकरून स्पिरुलिना फार्मिंगबद्दलची एक चांगला ओव्हरव्ह्यू त्यातून मिळतो.
मिळू शकतो. म्हणजे हे ऑन प्लांट आपल्याला ट्रेनिंग मिळणार आहे.
हो, बरोबर.
मग ज्या लोकांना त्यामध्ये इंटरेस्ट आहे, ज्या लोकांना याच्यापेक्षा अधिक माहिती पाहिजे, तर सरांचा आपण कॉन्टॅक्ट तर देऊच आणि ज्यांना ट्रेनिंग करायचे ते सुद्धा सरांना कॉन्टॅक्ट करू शकतात. कारण की कधीही ऑनलाईन पाहून करण्यापेक्षा प्रत्यक्ष येऊन पाहिलं तर नक्कीच तुमच्या लक्षात येऊ शकतं. तुम्हाला कोणतीही शंका असेल तर आपल्याला कमेंट करा. अजून कोणत्या उद्योगाविषयी की तुम्हाला शेतकरी ते उद्योजक बनण्याचा प्रवास सोपा होईल असा कोणता उद्योग तुम्हाला हवा आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच अधिक व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर.
धन्यवाद.